महाराष्ट्राचे महसूल व गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून खेड तालुक्यातील कुडोशी येथील उबाठा गटाचे युवासेनेचे सुदेश राणे यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी सुकिवली गावातील किववाडी व राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे तालुका प्रमुख विनायक निकम यांच्या वझरवाडी येथील असंख्य ग्रामस्थांनी राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुकिवली गावाच्या सरपंच रोशनी चाळके, राजेंद्र चाळके, दीपक चाळके, विलास यादव, संदेश चाळके, सुभाष चाळके, मिलिंद काते, संदीप धाडवे, सुधीर राणीम, समीर राणीम, सुरेंद्र चाळके, राजाराम घाणेकर, रुपेश कदम, सौरभ चाळके यांच्या प्रयत्नातून आजचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. नामदार योगेश कदम यांनी सर्व लोकांचे पक्षात स्वागत करून विकास कामांची कधीच कमतरता पडू देणार नाही असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती लाभली होती.
वाढवण्यासाठी, शिवसेनेचे हात अजून बळकट करण्यासाठी सुकिवली ग्रामपंचायतच्या हद्दीमधील शेकडो ग्रामस्थांनी आज उबाठामधून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनी शिवसेनेवरती हा जो विश्वास दाखवलेला आहे त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज दोन हजार चोवीस ही विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतर शिवसेनेची ताकद शिवसेनेची ताकद मतदारसंघामध्ये, आपल्या कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये अजून वाढवण्यासाठी आपले शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावरती जी राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिलेली आहे, या जबाबदारीच्या माध्यमातून शिवसेना पक्षवाढीचं काम हे योगेश कदम अग्रेसरपणे यापुढे देखील करत राहील आणि त्याच्यामध्ये आपण आज सिंहाचा वाटा उचलला, त्यामध्ये आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
शेवटी आपल्याला विकास साधायचा आहे, आपल्याला वाडी वस्त्यांचा विकास करायचा आहे, आपल्याला कोकणाला पुढे घेऊन जायचंय, आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे. महाराष्ट्राची ही सेवा करण्याची संधी शिंदे साहेब मला दिल्याच्या नंतर अर्थातच पहिले प्राधान्य आपण कोकणालाच आपण देणार आहोत. जी महत्वाची खाती आपल्याकडे आहेत या महत्वाच्या खात्यांच्या मार्फत माझ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देणं, माझ्या कोकणामधल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देणं, माझ्या महाराष्ट्रामधल्या जनतेची सेवा करत राहणं, हेच एक जबाबदारी आपण नक्कीच पुरेपूर आपण पार पाडणार शब्द देखील आपल्या सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. आणि एवढंच सांगेन की आपण ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय या विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही. तुमच्या सगळ्या अपेक्षा हा योगेश कदम पूर्ण करेल, ही शिवसेना पूर्ण करेल, हा शब्द आपल्याला सर्वांना देतो. रामलाल भाईंनी ज्या जिद्दीने चिकाटीने गृहराज्यमंत्री असताना त्यांनी जे काम केलं महाराष्ट्रामध्ये, ते पद त्यांनी त्यावेळेला गाजवलं होतं. नक्कीच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा धाडस मी करायचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि या पदाला न्याय देत असताना मतदारसंघ आता आपल्याला अजून मजबूत करायचा आहे. दोन हजार एकोणीस साली आपण साडे तेरा हजारांनी मताधिक्याने जिंकलो होतो, याला आपण जवळपास पंचवीस हजाराच्या मताधिक्याने आपण जिंकलेलो आहोत. आणि मला विश्वास आहे की ह्या चढताच क्रम राहणार आहे. दोन हजार एकोणतीस आता वाट बघण्याची गरजच नाही. या पुढे आपल्या पुढे आपल्या समोर कोणाही निवडणूक लढायच्या अगोदर कोणी मला शंभर टक्क्याचा विचार करेल अशी ताकद आपण या मतदारसंघामध्ये उभी करूया आणि आपल्या मतदारसंघाचा विकास असाच आपण अविरत चालू ठेवूया. एवढाच फक्त आपल्या सर्वांना विनंती करून पुन्हा एकदा आपण ज्यांनी ज्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.